तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod नगर परिषद निवडणूक निकालाची उत्सुकता. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात नगर परिषद व नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका 2 डिसेंबर 2025 रोजी संपन्न झाल्या. परंतु विविध कारणांमुळे वादग्रस्त ठरलेल्या जागांवर 20 डिसेंबर रोजी मतदान होणार असून या संपूर्ण निवडणुकीचा निकाल 21 डिसेंबर रोजी जाहीर होणार आहे. यामध्ये जळगाव जामोद शहरातील तीन प्रभागांसाठी मतदान होणार असून निवडणूक प्रचाराची रणधुमाळी आज संपली असून उद्या मतदान होणार आहे. जळगाव जामोद पालिकेतील प्रभाग क्रमांक 6 ब मध्ये भाजपाचे लता कृष्णराव तायडे आणि काँग्रेसचे आसिना फिरदोस सय्यद हुसेन यांच्यात सरळ लढत असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्षाचे उमेदवार माधुरी गोपाल सावतकार हे आपल्या पदरात किती मतदान घेतात यावरच भाजपा उमेदवाराचे राजकीय भवितव्य 20 डिसेंबर रोजी मतपेटीत बंद होणार आहे. या प्रभागात एकूण मतदान 2514 एवढे असून हिंदू मतदान 1500 तर मुस्लिम मतदान 1058 असल्याने भाजपा उमेदवार मुस्लिम समाजाचे किती मतदान फोडण्यात यशस्वी होतो यावरच या प्रभागात उमेदवाराचा विजय होणार एवढे निश्चित आहे. पण तरीही अखेर मतदारांनी कोणाला कौल दिला हे 21 डिसेंबर रोजी जाहीर होणाऱ्या निवडणूक निकालानंतर स्पष्ट होणार असल्याने सर्वांचीच उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.